Gadhinglaj शहरातील धोकादायक जी डिजिटल बोर्ड आहेत ही बोर्ड काढावीत म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष Nagesh Chougule यांनी सीओना निवेदन दिलेले होते आणि गडहिंग्लजमधील जे धोकादायक जे डिजिटल बोर्ड जे होते ते काढण्यात आलेले होते, पण अद्याप काही बोर्ड हे काढलेले नाहीत, ते धोकादायक आहेत. त्यांना तशा नोटिसा देखील जारी केलेल्या आहेत. आणि काल आपण पाहिलं की नगरपालिकेमध्ये डिजिटल बोर्डचा हा लिलाव करण्यात येणार होता आणि त्या लिलावामध्ये देखील हे धोकादायक जे बोर्ड आहेत हे गृहीत धरलेले नाहीत. माझ्या मागे पाहू शकता हे 5 ते 6 जे डिजिटल बोर्ड जे लागलेले आहेत हे बोर्ड हे कालच्या लिलावामध्ये गृहीत धरलेले नव्हते, कारण त्यांना 15 दिवसापूर्वी सदरच्या ठेकेदाराला ह्या नोटीस या सीओ मार्फत अदा करण्यात आलेल्या होत्या. तरी देखील आपण पाहिलं की हे जे बोर्ड आहेत हे बोर्ड आहेत तसेच आहेत, अजून देखील या बोर्ड काढण्यात आलेले नाहीत. म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष जे आहेत यांनी सीओना भेटून आणि संबंधित ठेकेदाराला भेटून सूचना देखील केलेल्या आहेत. आपल्यासोबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जिल्हाध्यक्ष आहेत. हे जे 5-6 जे बोर्ड आहेत बॅरिस्टर पैंच्या समोर अतिशय धोकादायक आहे की विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळण्याचा प्रयत्न हा चालला आहे. नोटीस दिले तरी देखील अद्याप कारवाई झाली नाही, निघाले नाहीत बोर्ड.
7-8 महिन्यापूर्वी मुंबई आणि पुणे या ठिकाणी ज्या दुर्घटना घडल्या याच्या पार्श्वभूमीवरती gadhinglaj शहरामध्ये जे काही धोकादायक असतील आणि अनलिगली जे डिजिटल बोर्ड असतील ते काढण्याचं आम्ही निवेदन दिलं होतं. त्या संबंधित त्यावेळेला निवेदन दिलं, त्यावेळेला या रिक्षा स्टॉपजवळचे 1-2 डिजिटल बोर्ड काढले गेले. पण जे बॅरिस्टर नाथपै विद्यालयामध्ये जे बोर्ड आहेत त्याची काही 4-5 महिन्याची मुदत असल्याकारणानं सीओने सांगितलं होतं की यांची मुदत संपली की ती काढून घेतो. परवा दिवशी ज्यावेळेला काही बोर्डांचा लिलाव होता त्या ठिकाणी आम्ही गेलो होतो. त्यावेळेला सीओंना आम्ही विचारलं की ज्या बॅरिस्टर नाथपै विद्यालयामधले तुम्ही बोर्ड काढणार कधी? त्यावेळेला सीओने सांगितलं की संबंधित ठेकेदाराला आम्ही पत्र दिलेले आहेत, काढून घेण्याचे आदेश दिलेले आहेत, पण अजूनही ती त्या ठिकाणी दिरंगाई दिसते. मी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने इतकंच सांगू शकतो की जर ठेकेदारांना लवकरात लवकर ते डिजिटल बोर्ड काढले नाहीत तर ते संबंधित सीओनी नगरपालिकेच्या वतीनं ते काढून घ्यावे आणि जर सीओने जरी ते नाही काढले तर येणाऱ्या 4-8 दिवसामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना जेसीबी लावून ते बोर्ड पाडल्याशिवाय राहणार नाही.
तर आपण पाहिलं की महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे जिल्हाध्यक्ष आहेत Nagesh Chougule यांनी इशारा दिलेला आहे, तत्काळ हे बोर्ड काढून घ्यावेत अशी त्यांनी प्रशासनाला आवाहन केलेलं आहे, इशारा दिलेला आहे. आपण माझ्या खरंच मागे पाहू शकताय की ही जी बॅरिस्टर पै शाळा जी आहे ही शाळा इथे अगदी राज्यमार्गाला लगत आहे. त्यानंतर ह्या शाळेमध्ये अगदी 5 वर्षाच्या मुलापासून ते अगदी 10 ते 12 वर्षाच्या मुलापर्यंत इथे विद्यार्थी येत असतात. त्यानंतर राज्यमार्ग असल्याने आजूबाजूच्या जे फुटपाथ आहे या फुटपाथवरून नागरिकांची जाय असते आणि त्यातच हे उंच उंच जे होर्डिंग आहेत हे होर्डिंग अतिशय धोकादायक आहेत. हे मागे पडले तर विद्यार्थ्यांच्या अंगावर कोसळू शकतात, पुढे पडले तर पादचाऱ्यांच्या किंवा गाड्यांच्या वर पडू शकतात किंवा जी समोर दुकान आहेत यांच्यावर पडू शकतात. त्यामुळे अतिशय धोकादायक आहेत. पालिकेने याचं गांभीर्य ओळखून हे जे डिजिटल बोर्ड आहेत हे बोर्ड काढणे गरजेचे आहे, पण अद्याप पालिका किंवा ठेकेदार याच्यावर काहीच करताना दिसत नाही. म्हणूनच आज Nagesh Chouguleni या पालिकेला इशारा दिलेला आहे. या सर्व बाबतींचा विचार करून पालिकेने गांभीर्याने घेणे गरजेचे आहे, कारण याआधी सुद्धा Nagesh Chougule यांनी जेसीबी लावून कारवाई करताना पाहिलेले आहे. तेव्हा आज त्यांनी जर डिजिटल काढले नाही, ठेकेदाराने असो किंवा नगरपालिकेने आपण जेसीबीने हे जे डिजिटल आहे ते पाडण्याचा इशारा पालिकेला दिलेला आहे. त्यामुळे पालिकेने किंवा पालिकेच्या प्रशासनाने फक्त गांभीर्याने नव्हे तर अधिक गांभीर्याने घेणे गरजेचे आहे. Gadhinglaj live today marathi Nitin More.